नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 22वा. तर आजचे आपले औषध आहे दमन कंपनीचे दमन+. तरी हे औषध ॲमिनो ॲसिड बेसेस एक बायोस्टिम्युलंट आहे. ह्यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड 9100 ppm, सॅचराईड 36%, ह्युमिक ॲसिड 9%, सायट्रिक ॲसिड 3% आणि फुलविक ॲसिड 0.01% ते 0.03% इत्यादी घटक आपल्याला ह्या औषधामध्ये पाहायला मिळतात. तरी आपण ह्या टॉनिकबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. दमन प्लस हे एक सेंद्रिय संयुगाचे ॲमिनो ॲसिडचे एक मिश्रण आहे. तसेच हे एक जैव उत्तेजक म्हणून पिकांची फुले आणि उत्पादकता वाढवण्यास चांगल्या प्रकारे मदत करते. हे टॉनिक फवारल्यानंतर काय काय फायदे होतात ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर हे टॉनिक आपण फवारल्यानंतर पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित करते. तसेच ह्याच्यामध्ये क्लोरोफिल ह्या नावाचे एन्झाईम असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे करून लवकरात लवकर अन्न तयार करण्याची क्रिया हे टॉनिक फवारल्यानंतर चांगल्या प्रकारे होते. तसेच आपण ह्या टॉनिकबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तरी आता ह्याच्या प्रमाणाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर 1 मिली 6 लिटर पाण्यासाठी हे औषध आपल्याला वापरायचे अशी कंपनी रिकमेंड करते. तसेच आपल्याला मार्केटमध्ये 5 ml, 25 ml, 50 ml, 100 ml आणि 250 ml इतक्या पॅकिंगमध्ये ह्या मार्केटमध्ये आपल्याला उत्पादन उपलब्ध आहे. तसेच 25 mlची किंमत 170 ते 180 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.